चांदोली धरणाचे चारही वक्राकार दरवाजे उघडण्यात आले, वारणा नदीला पूरस्थितीचा इशारा. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सलग मुसळधार पावसामुळे धरणाच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे. धरण सुरक्षित पातळीवर ठेवण्यासाठी शनिवारी दुपारी 1 वाजता चांदोली धरणाचे चारही वक्राकार दरवाजे उघडण्यात आले. धरणातून सध्या एकूण 5109 क्युसेक्स पाणी सोडण्यात येत असून त्यामध्ये 3479 क्युसेक्स दरवाजांतून तर 1630 क्युसेक्स वीज निर्मिती केंद्रातून सोडले जात आहे. या विसर्गामुळे वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असून नदीचे पाणी पात्राबाहेर गेले आहे. चांदोली परिसरासह मंडूर, सोनवडे, आरळा, करुंगली, मराठेवाडी, काळुंद्रे आदी गावांमध्ये गेल्या 2 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. ओढे नाले तुडुंब भरले असून डोंगर माथ्यावरून मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होत आहे. शनिवारी दुपारी 4 वाजेपर्यंत धरणाची पाणी पातळी 626.70 मीटरवर पोहोचली होती. एकूण 34.40 TMC क्षमतेपैकी धरणात 34.20 TMC पाणीसाठा झाला असून धरण 99.31% भरले आहे. सद्यस्थितीत नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.